तुमचा एक पाय आपल्या शेतात दुसरा पाय धोंडी भाऊच्या शेतात आणि विठल विठल आणि कुंडलिता वरद कुंडलिता वरदा बोलण्यासाठी प्रचंड मोठा आमचा राजाभाऊ माणूस पाहिजे खरा की ज्यांनी वाबळे महाराजांची दिंडी प्रसिद्ध केली रजिस्टर केली जी होत नव्हती हा सिव्हिल इंजिनियर माणूस आहे स्वतः कष्ट करणारी माणूस आहे त्यांचे मेवणे बहिणी विष्ठ पहि हे सगळे पुरोगामी विचाराचे लोक आहेत मराठा सेवा संघाचे संभाजी ब्रिगेडचे सत्यशोधकचे चळवळीचे आंबेडकरी चळवळीचे हे घराणं आहे आणि ज्ञानोपारायांचा जो विचार आहे तो तळमळीचा समतेचा आणि त्यागाचा आहे त्या विचाराचे मानस नव्हे मानकरी राजाभाऊ चौकदार आहेत आणि आम्हाला स्वाभिमान आहे आम्हाला चौपन्न लाखाच्या गाडी बसून ला ते साठ लाख रुपये घेणाऱ्या भाऊचा पायी चालणारे भाऊ आम्हाला सक्षात पांडुरंग वाटतात त्यांनी कधी एकूण पन्नास लाखाची गाडी उभाली नाही आता बिचारा फार बाजून पायाने चालत आले इथपर्यंत हे नवीन कीर्तनकार सचिन महाराज एक नंबरचा बंडखोर कीर्तनकार होणारे यांच्यामध्ये आणि ही तरी कीर्तनकार आहे की ते समाजाला जागू करू शकतात आणि म्हणून मंडळी मला एकच एवढं आहे की कुंडलिका वरगा म्हणणारे लोक नव्याण्णव टक्के आणि त्याच्यातला एक टक्का आम्ही सुंदर महाराज सोन्नर अरे सोन्नर नाही सोनर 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 नुसतं फोन केला महाराज आपल्याला बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला सप्ता करायचा आहे कीर्तनाचा आणि म्हटलं माझ्याकडे एवढे कीर्तनकार नाही महाराज पण आपल्याला बौद्ध वाड्यात फार अगदी क्षेम म्हणून महार वाड्यात आपल्याला सप्ताह करायचा आहे आणि तिथल्या सगळ्या बुद्धिस्ट आंबेडकरी पोरांनी आपले ते काय नाना ना शरद नाना शिकारे म्हणून आहेत भेगवनचे तर महाराजांनी स्वतःच्या खर्चाने जा जाऊन तिथलं संयोजन केलं नियोजन केलं आणि कीर्तन सप्ताह बाबासाहेबांच्या जयंतीचा कीर्तन सप्ताह करायचा आहे मी त्यांना सांगितलं आणि त्याचं सगळं प्रॅक्टिकल त्यांनी केलं म्हणून त्यांचं नाव खूप सुंदर आहे श्याम म्हणजे आता संध्याकाळची वेळही नाही श्याम वेळ आहे श्याम म्हणजे सायंकाळ श्याम म्हणजे संध्याकाळ श्याम म्हणजे विश्रांतीची वेळ श्याम म्हणजे कष्टकरी लोकांना आरामाची वेळ म्हणजे श्याम आहे स्वास्थ्याची वेळ समाधानाची वेळ म्हणजे श्याम आहे आणि ते श्याम सुंदर आहे म्हणून आमचं सोनं रे सोनर सोनर सोन नाही का आणि म्हणून असे श्यामसुंदर सुंदर महाराज या संविधान दिंडीचे आहे आणि आमचे विशाल विमलगणपत हे आमचे माझ्या कुशीतला आम्ही एका गोदडीत झोपायचो दोघे विचारा एकत्र एक इकडे एक बोलला इकडे एक शरीर माझ्याशीपल्प आणणं व्हायची पोरांची म्हणजे मी घर सोडलं मिसाव्या वर्षी ते पोरांमध्येच राहिलो आता मी म्हातारा जाऊया असं काही म्हणत असतील पण मला वाटतं मी अजून भारी घ्यायचे कारण मी पोरांमध्येच राहतो ना बारक्या कारण त्यांच्यामध्ये जो लवचिकपणा आहे तो वय वाढल्यावर माणसाला आ आदर सत्कार मान पोजार थमतो वगैरे वगैरे आणि म्हणून जगदगुरु तुकाराम महाराजांनी क्रांती केली क्रांती केली म्हणजे ज्ञानेश्वर माउलींनी क्रांती केली त्यांनी पहिलं लिहिलं आईसे भजतेनी प्रेम भावे जया शरीरही पाठी नपवे आणि तेने भरतीया व्हावे जातीची मग तुकाराम महाराजांना पण उत्स्फूर्त आ, उर्मी आली ना अरे कोणीतरी मागे बोलून गेले बरं का कारण मागून वाट यावी लागते हो ही वाट आहे वारकरी संप्रदायाची वाट आहे म्हणून त्या वाटेवर तुम्ही आज उभे का राहिलात की या वाटेची कोणी वाट, वाट लावू शकत नाही बरोबर आहे या वाटेवर कबीर येऊन गेले या वाटेवर मुसलमान येऊन गेले कबीर भूमीन लतीपा मुसलमान सेनान हा विजान विष्णू जात पात्र खोदू पिंजारी तो दादू भजनी हरिचाणा हरिचा चोखा मेळा बंका जातीचे महार त्याशी सर्वेश्वर ऐक्य करी म्हणून वारकरी संप्रदायाचा देव कोणता आहे सर्वेश्वर आहे सर्वेश्वर हा बघा सर्वेश्वर सावली देतोय वारकरी संप्रदायाचा सर्वेश्वर नुसता मूर्तीत नाही तर तो जगाच्या कणा कणा ज्या दिवशी महाराजांना दिसला त्या दिवशी त्यांनी पहिला अभंग लिहिला सुंदर ते जाण त्यांना दिसलं वृक्षवल्ली अम्मा सोयरे वनचरे पक्षी सु म्हणून बाबासाहेबांनी जे संविधान निर्माण केलं त्या संविधानामध्ये जी समता आहे आणि काय म्हणतात त्याला अभिग्य होण्याचं स्वातंत्र्य माझ्या बहिणींनो आता आमच्या देशपांडेचा इथे आहेत या माझ्या बहिणींना एवढं शिक्षण नसेल, कर, या या नसेल, या नसेल कमित, कमित ये का या मराठवाड्याकडचं यानं नसेल का ते एवढं कदाचित शिक्षण नसेल एवढं पण कमीत कमी त्यांना पंढरपूरला येण्याचं स्वातंत्र्य संविधानानं दिलं आम्ही ग्रॅज्युएट झालो सचिन महाराज आज संत साहित्याचे अभ्यासक झाले भले आम्ही आज पंढरिकावरला बोलायला लागलो असेल पण कळत न कळत आम्ही माणसं त्याच्यामुळे आलोय आम्ही शिकलोय सवरलोय ते संविधानामुळे सवरलोय हे माहीत नसलं तरी संविधानानं सावरलोय बरोबर आहे की नाही संविधानानं ना सावरलो आम्हाला स्वातंत्र्य कुठं बोलतो कैक वर्षापूर्वी आमच्या लहानपणी ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये गदारोळ युद्धे लढाया मारामाऱ्या मारा रक्ताबंबळी झालेली आहे बाबा महाराव त्याचे साक्षीदार आहेत बाबा महाराज साखरकर त्याचे साक्षीदार आहेत च आपले जसे चोबदार महाराज असं आपले पुरोगामी विचाराचे आहेत त्यावेळेला सदानंद गुरु जे असेल ते पुरोगामी विचाराचे कीर्तनकार होते पण बोलू नये पण सांगतो आम्ही एका कडेची माणसं आहोत आणि आमच्या विरोधात काही लाख लोक तिकडे उभे आहेत बायकांचा दुबड्याचे सोहळे घालायचे असे की ते शेंद्या अँटेना गळ्याच वरखांड असा एक वर्ग आहे सचिन महाराज तो टाळता येणार नाही आपल्यातले याच्यासाठी तिकडं चाललंय <igraph> ते दुःख हे हो त्याचे नाव नाही मी घेणार पण काल आमच्याबरोबर ठरणारी माणसं परवा तिकडे गेली आणि मस्त आम्ही राहू द्या झोपतो ते लोकल झोपत हा फरक आहे फक्त म्हणून इथे पैसे नाही इथे त्यागच लागेल सोन्न महाराजांसारखा आणि सोनर मार्गासारखे हजारो लोक जेव्हा खरे कीर्तनकार होतील या महाराष्ट्रात तेव्हा संविधान दिंडी आणि पुंडलिका वरदा विठ्ठल बरोबर चालल्याशिवाय राहणार मी आपल्याला एक गाणं म्हणतो सगळ्यांनी म्हणायचे बाबासाहेब आंबेडकर नसते तर वारेसाहेब किती मोठा प्रबंध निवड निर्माण झाला असता बाबासाहेब आंबेडकर नसते तर तुमच्या मुली ग्रॅज्युएट झाल्या नसत्या

भर्म इंद्रा आणि टिकून देणारा तत्ववेत्ता म्हणजे श्री ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराज आहे बायांना नवरा मेल्यावर कपाळाचं कुंकू तुमचं पुसलं जातं आजही पण बरोबर आहे काय गयांना हो म्हणा तर नाही म्हणा मागच्या नवरा मेल्यावर बाईचं कुंकू पुसता आणि तुम्ही हरिपाडात काय म्हणता सर्वाग की राम द्या रेकर करते एक यांच्यातला राम राम म्हणजे कोण माहितीये का त्या झाडाच्या पाण्यात वारा आहे ना वारा तो यांच्याही नाकात जातो तुमच्याही नाकात जातो का तुमच्या डोळ्यात जातो का नाही बाईच्या डोळ्यात जातो पुवाच्या नाकात जातो असं का वारा तुमच्या नाकात जातो प्राणवायू ऑक्सिजन आणि तुम्हालाही आराम देतो ना आम्हालाही आराम देतो ज्या दिवशी प्राण प्राण नाका जाण्याचा बंद होतो त्या क्षणी मरण जाहीर होत आणि आपल्याला बाहेरून वारा घालतात असा असा दे रे जरा त्याला उपर्णच नको तर काय करेल तो जात नाही गळ आपल्यातला वारा गेला आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये मेलेल्या मड्याच्या मागे वारा घालतात <laughs> काय सचिन महाराज घालतात ते नाही मराठवाड्यात मला नाही येणार ना? कारण मराठवाड्यातल्या बाईला स्थानच नाही उंची उंचीच अजून शिक्षणाची परंपरा कमी आहे मुली शिक्षणानं कमी आहे मराठवाड्यामध्ये जे शिकले ते हुकले ते जिकडे आले ते परत तिकडे झुकलेच नाहीत अशाच राहिल्या जय हरी जय हरी जय हरी जय हरी दुःखच मोठ यांना म्हणून माझ्या बहिणींनो तुम्हाला समाजात आणण्यासाठी जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आणि ज्ञानेश्वर महाराजांनी प्रचंड प्रयत्न केले तो आधी जरी दुराचारी बोला माझ्या मागे तो बोला जरी दुराचारी सर्वात मोठी अवधारी सर्व मोठी जैसाला मरतो निघाला दुराचार्यांना सुद्धा स्वातंत्र्य आणि आनंद मिळाला पाहिजे वेशेला सुद्धा तिच्या कर्माचा आला आणि त्रास वाटला किंवा पश्चाताप झाला तर तिला सुद्धा शासन करण्याऐवजी क्षमा केली पाहिजे असा वारकरी संप्रदायातील तेराव्या शतकातली चंद्रभगत वाळवंटातली भोजना यशस्वी करण्याचं काम तेराव्या शतकातलं सतराव्या